माझे नाव निवृत्ती भाऊसाहेब बोडके, राहणार आदरके खुर्द, तालुका फलटण, जिल्हा सातारा. जिल्हा सातारा. मी सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक आहे. सुरुवातीला मी 1920 साली, हे 2020 साली, 2020 साली कोरोना काळाच्या पूर्वीच माझ्या छातीत फार दुखायला लागले, ब्लॉकेज तयार झाले. मी डॉक्टरांच्या गेलो, डॉक्टरांनी मला सल्ला दिला की तुम्ही ऑपरेशन करा. ऑपरेशन केलं असताना माझा त्यावेळेला 7,000 रुपये खर्च झाला. त्याच्यानंतर परत 3 वर्ष गेल्यानंतर परत माझ्या छातीत दुखू लागले. डॉक्टरांच्याकडे डॉक्टरांनी सांगितले तुमच्या छातीत परत ब्लॉकेज तयार झाले. मग माझा मुलगा आणि माझे मित्र यांनी सांगितलं की तुम्ही आता इतर उपाय सोडून द्या आणि सरळ तुम्ही आता काय करा, माधवबागला जावा. माधवबागची जाहिरात ही टीव्हीच्या खाली आहेच. त्या जाहिरातीनुसार मी या ठिकाणी माझी पत्नी आणि मी आलो, या ठिकाणी उपचार केले. पहिल्या दिवशी माझे वजन होते 62 किलो आणि 500 ग्रॅम. त्या पहिल्या दिवशी मी 300 मीटरच चाललो. त्याच्यानंतर परत मग 7 दिवस मी इथं रेग्युलर कोर्स पुरा केला. या रेग्युलर कोर्समध्ये माझे 2 किलो वजन कमी झाले. आता माझे वजन 59 किलो 200 ग्रॅम आहे आणि वजन कमी होऊन शुगर लेवलसुद्धा कमी झालेले आहे. त्या शुगर सुरुवातीला 200च्या आसपास शुगर होती, पण आता ते पूर्णपणे, काल तर मला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही शुगरच्या गोळ्यासुद्धा 4-8 दिवसात बंद करून टाका. कॉन्कर म्हणून एक गोळी आहे की जी ह्याच्यासाठी आहे, कशासाठी, तुमच्या हृदयासाठी आहे, तीसुद्धा मला डॉक्टरने गोळ्या कमी करायला सांगितल्या आहेत. याचाच अर्थ माधवबागला आल्यानंतर पैसे थोड्या प्रमाणात खर्च होतात आणि त्याचबरोबर या ठिकाणी जो मिळणारा आनंद आहे, तिथं अनेक ॲक्टिव्हिटी राबवल्या जातात, पंचकर्म राबवलं जातं, डाईट असतं, सर्व प्रकारच्या भाज्या कोणत्या खाव्यात काय याचं मार्गदर्शन केलं जातं आणि त्या पद्धतीने मी सगळं या ठिकाणी पूर्ण केलं. आणि शेवटच्या दिवशी मी 2.5 किलोमीटर चाललो असून माझी तब्येत ठणठणीत आहे. त्याचप्रमाणे आता सुरुवातीला माझ्या छातीत फार दुखत होतं, कळा येत होत्या, पण कळा याच्या स्वतः आता संपूर्ण बंद झालेल्या आहेत. त्यानंतर शुगर बंद झालेले आहे आणि एकदम उत्साही जीवन मी जगत आहे. आजच माझी या ठिकाणी घरी मी जात आहोत, तर याचा लाभ सर्व लोकांनी घ्यावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.